नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, मी तुमच्यासाठी आज खूप सोपा विषय आणि सोपी पद्धत घेऊन आलेलो आहे. आपल्याला नारळावर आणि लिंबाच्या काडीवर कशा पद्धतीनं पाणी शोधता येईल हे तुमच्यासाठी मी खास आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आता मेचा एंडिंग चालू आहे आणि वेळात वेळ काढून हा तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केलेला आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, आत्ता ज्या ह्या दिवसात म्हणजे ह्या महिन्यात तुम्हाला जे पाणी भेटेल ते तुम्हाला असं समजा पाणी जर भेटलं तर हे तुम्हाला अमृत आहे. कारण आता पाण्याची परिस्थिती आणि हा आलेला दुष्काळ खूप मोठा आहे मित्रांनो. कारण आम्ही ज्या पद्धतीनं बाहेर फिरतो आणि आम्ही जी गोष्ट तुमच्याकडे बघतो तर खूप सध्याची जी परिस्थिती खूप वाईट आहे मित्रांनो. आणि पाणी जे तुम्हाला काही ठिकाणी काय होतं माहिती आहे का, आता बोर फेल जाण्याचे चान्सेस खूप जास्त आहे आत्ता. कारण जर तुम्ही हा विचार करा, जर नद्या नाल्यांना आणि म्हणजे नद्या नाले जर कोरडे आहे तर जमिनीत पाणी कुठून राहणार आहे? पाऊस कमी आहे आणि बऱ्याच भागात ही परिस्थिती का झाडांची कमतरता आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगत आलो आहे की मित्रांनो निसर्ग वाढवा. त्याचंच कारणच हे की अँगल इकडे कर थोडा, तिरपा नको, इकडे फिरो. त्याचं कारणच हे मित्रांनो की तुम्ही जर निसर्ग वाढवशाल तर तुम्हाला निसर्ग पावल. म्हणजे तुम्ही झाडं लावा, झाडं जगवा आणि पाणी साठवणला जागा करा. निसर्ग झाडं लावलं तर पाऊस जास्त पडेल, पाऊस जास्त पडेल तर पाणी जिरण, पाणी जिरलं तर झरे वाढतील, झऱ्याचं म्हणजे झऱ्याचं प्रमाण, पाण्याचं झऱ्यांचं प्रमाण जास्त वाढेल, म्हणजे पाणी कमी पडणार नाही जमिनीत. महत्त्वाचं काय माहिती आहे का, प्रत्येकाने जर विचार केला झाडं एक झाड जरी लावलं किंवा 5 झाडं 2 झाडं जरी लावले तरी खूप महत्त्वाचे राहील. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगतो, निसर्ग वाढवा. पाऊस पडल्यानंतर तुम्ही लिंबाचं झाड जरी लावलं शेतात, कारण लिंबा झाडं इझिली कुठेही पण येतात, नाही तर आंब्याचं झाड आणलं घराशेजारी लावलं, फळाचे झाडं लावा, म्हणजे ते जेणेकरून तुम्हाला ते खायला काम येतील फळं. लिंबाचं झाड लावलं ऑक्सिजनचं काम ते जास्त करतं. ह्या पद्धतीने तुम्ही झाडं वाढवा ना. आता डोंगर भागात गेलो किंवा जालना साईड किंवा बरेच म्हणजे जालना म्हणजे माझ्या तोंडात जालना साईडच येतं, तर असे बरेच विदर्भ वगैरे बीड साईड आहे आणि खूप खूप सोलापूर वगैरे, त्याच्यानंतर कोल्हापूरच्या पुढं खूप ड्राय एरिया झालेला आहे. फक्त कमतरता एकच झाडांची. तर चला आपल्याला सोप्या पद्धतीने नारळ आणि लिंबाच्या काडीवर कसं पद्धतीने पाणी शोधायचं हे लगेच आपण चालू करू आणि तुम्हाला घरच्या घरी पटकन शिकता येईल आणि जास्त आमची वाट बघण्याची गरज पडणार नाही, कारण प्रत्येक ठिकाणी जाणं शक्य होत नाही, एवढं लांब लांब जायचं म्हणजे शक्य नाही मित्रांनो. तर नारळ कशा पद्धतीने पाहिजे, लिंबाची काडी कशी पाहिजे मी तुम्हाला लगेच दाखवतो. तर मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला नारळ कशा पद्धतीचं पाहिजे, तर मला छोटा नारळ भेटला, मी तरी तुम्हाला सोलून दाखवला. फक्त पाणी भरलेलं पाहिजे, नारळ ह्या पद्धतीत पाहिजे मित्रांनो. अशा पद्धतीचं नारळ सोलून घ्यायचा आपल्याला, म्हणजे जेणेकरून तो हातावर तो व्यवस्थित बसतो. अशा पद्धतीत जर नारळ घेतला तर आपल्याला पाणी शोधायला सुद्धा सोपं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला लिंबाची काडी कशा प्रकारची पाहिजे ते पण दाखवतो तुम्हाला. या पद्धतीत नारळ सोलून घेतल्यानंतर हातावर अशा प्रकारे ठेवायचं ते आपल्याला अशा सरळ बोटावर ठेवलं तर ज्यावेळेस आपण चालतो त्यावेळेस ते नारळ अशा पद्धतीनं बॅक करतं. तर दुसरी गोष्ट मित्रांनो अशी आहे, आपल्याला लिंबाची काडी कशा पद्धतीत पाहिजे हे पण तुम्हाला लगेच दाखवतो मी.
तर आपल्याला लिंबाची काडी अशा प्रकारे पाहिजे मित्रांनो. आता माझ्याकडून थोडी ही बेंड झालेली आहे, पण जाडी दोन्हींची सेम अशी सारखीच पाहिजे आणि दोन्ही सरळ पाहिजे. आता ही नॉर्मली तर भेटली नाही, मी भरपूर फिरलो पण मला अशी काडी भेटली. ही असं समजा की आता लिंब हा एक वर्षाचा लिंब झाड असेल, म्हणजे एक 9-10 फुटाचं झाड असेल, तर ते कवळं झाड पाहिजे. कारण आपण जर निब्बर झाडं जर घेतली तर ती काडी ज्यावेळेस आपण असं पकडतो ना, ती अशी तुटून जाते मित्रांनो. तर काय करायचं, आपल्याला कवळं झाड पाहिजे आणि कवळं झाडाची काडी जर घेतली ती ती तुटत नाही. आता ही काय झालं माहिती की इथं बेंड असल्यामुळे तुटली. आपण दुसरी काडी मी लगेच घेतो. मित्रांनो, आपल्याला अशी काडी पाहिजे, ती तुटली होती म्हणून मी दुसरी काडी घेतली आणि दोन्हीची जाडी सारखी पाहिजे आणि पुढे एक 2-3 इंचाचा हे खनफूट पाहिजे त्याला. 2-3 इंचाचं कार्बन त्यात आपल्याला थोडं लोकेशन हे करायला. त्याच्यानंतर आपल्याला मित्रांनो असा सरळ हात धरायचा आहे, त्या सरळ बॉटममध्ये आपल्या दोन्ही साईडला असं धरायचं आहे. त्याच्यानंतर ही मूठ आपल्याला अशी झाकायची. झाकल्यानंतर आपल्याला फक्त असं करून आपल्याला हातात बेंड करायचं इथं, असा हात फक्त अशा पद्धतीने बेंड झाला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला पाणी शोधायला सोपं जाईल आणि बेंबीच्या लेवलला ही लिंबाची काडी अशी आली पाहिजे ह्या पद्धतीची. दिसतो की मी पूर्ण? तर अशा पद्धतीने अशा ह्या लेवलला आली पाहिजे आणि अशा पद्धतीने आपल्याला रँडमली तुम्ही आता नवीन प्रॅक्टिस जर करत असाल तर रँडमली तुम्ही शेतामध्ये कशा पद्धतीने चाला आणि कसं फिरा, तुम्हाला बरोबर लाईनी भेटतील. असं काही नाही आहे का तुम्ही पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर चाललं पाहिजे, तुम्हाला जी वाटेल ती दिशा फिरा. इकडं करा अँगल, तुम्ही नका कॅमेराचा अँगल असा. हां, तर तुम्ही ना काय करा, तुम्हाला तुमच्या मनाला वाटत नाही आपल्याला ह्या दिशेने जायचं आहे, पूर्व पश्चिम नका बघू, उत्तर दक्षिण नका बघू. काय होतं माहिती का, नवीन नवीन हा प्रॉब्लेम येतो का आम्ही जर पूर्व पश्चिम सांगितलं, दक्षिण उत्तर जर सांगितलं फिरायला, तर आपल्याला थोडा फिरायला आपल्याला तुमच्या लक्षात येत नाही काही गोष्टी. तर काय करायचं आपण ज्यावेळेस लिंबाची काडी ह्या पद्धतीत पकडतो, तर मी सुरुवात आता पहिली नारळ दाखवतो आपल्याला कसा क्रॉस काढायचा. मी याच्या आधी एक व्हिडिओ टाकलेला आहे आपल्याला क्रॉस लाईनी कशा शोधायच्या आणि नारळसुद्धा पाणी शोधता येतं, लिंबाच्या काडीसुद्धा पाणी शोधता येतं. आणि ती लाईन मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तो भरलेली लाईन आणि खाली लाईन त्याच्यावर व्हिडिओ उद्या टाकन. आता फक्त नारळ लिंबाची काडीवर कसं पाणी शोधता येतं हे तुम्हाला आज दाखवतो. फास्टमध्ये तुम्ही ह्या महिन्यात कसं घरच्या घरी लगेच पाणी बघायचं सुद्धा सोप्या पद्धतीने शिकू शकताय तुम्ही आजच्या आज. मित्रांनो, ही गोष्ट तुम्ही लगेच ध्यानात घ्या, बारीक तुम्ही लक्ष द्या आणि ही पद्धत शिकून घ्या व्यवस्थित, कारण ही खूप गरजेची ही पारंपरिक पद्धत आहे. नारळ ज्या पद्धतीचं नारळ लागतं, ज्या पद्धतीत लिंबाची काडी लागते, हे पहिल्यापासून चालू म्हणजे पारंपरिक पद्धतीने ह्या गोष्टी चालत आलेल्या आहे आणि ह्या गोष्टीवर बऱ्याच जणांचा विश्वास आहे. कारण ज्या लेटेस्ट आत्ता ज्या आलेल्या गोष्टी त्या तर आहेच आहेत, त्यासुद्धा ॲड करून, पण ह्या जुन्या गोष्टीसुद्धा आपण ज्या म्हणजे 3.5 फुटी रॉड जो घेतो आपण त्याच्यावरसुद्धा पाणी व्यवस्थित चेक होतं, म्हणजे 99% 100% त्याचे प्रयोग सक्सेस आहे. आणि तुम्ही ह्या ते चेक करून तुमचं जर सॅटिस्फाईड होत नसेल लोखंडी तारीवर, तर तुम्ही पारंपरिक पद्धतीनं लिंबाची काडी, नारळ, तांब्याचे तार ह्या गोष्टीवर सुद्धा तुम्ही ते पाणी रिपीट चेक करू शकताय. तर मी याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवतोय की तुमचं जर सॅटिस्फाईड जर लोखंडी तारावर होत नसेल तर तुम्ही लिंबाची काडी आणि नारळावर कसं पाणी चेक करायचं तो पॉईंट फायनल क्रॉस काढल्यानंतर त्याच्यावर कसं शिकायचं तुम्हाला याच्यावर सुद्धा हे फायनल करता येईल. तर चला मित्रांनो, आपण पहिलं नारळ कशा पद्धतीने धरायचं आणि कशा पद्धतीने चालायचं हे तुम्हाला लगेच दाखवतो मी. या पुढे बस, आज थोडं माग माग चालू जायचं. तर मित्रांनो काय करायचं माहिती का, सर्वात प्रथम आपल्याला नारळ असा हात ह्या पद्धतीने धरायचा आहे, त्याच्या नारळ असं ठेवायचं आहे सरळ, म्हणजे नारळाची ही पोझिशन पाहिजे. त्याच्यानंतर ह्या पोझिशनमध्ये आपल्याला सरळ चालायचं आहे मित्रांनो. आता मी चालतोय, आपल्याला इथं लाईन भेटते का हे चेक करायची रँडमली. आता मी क्रॉस काढलेला नाही, म्हणजे आपल्याला क्रॉस नाही अद्याप. मी फक्त एवढ्या जागेत आपल्याला सर्वे करायचा आणि तुम्हाला इथं क्रॉस निघतो की हे बघायचं आहे फक्त. तर अशा पद्धतीने चालायचं आहे. जे नवीन असेल त्यांनी दमादमान चालायचं आहे, कारण आता आमची रोज प्रॅक्टिस करून आम्हाला माहिती लगेच आम्हाला लाईन ती पकडता येते. तसं जे नवीन शिकणार आहे त्यांनी एकदम दमाने चालायचं, नवीन दमाने शिकायचं, मग तुमच्या लगेच लक्षात येईल. तर आता ह्या पद्धतीने चालायचं दमान मित्रांनो क्षेत्रात. असं चालल्यानंतर आपल्याला पहिली लाईन आता इथं भेटलेली. बघा तुम्ही नारळाची मुवमेंट बघा तुम्ही किती फास्ट होती इथं. ज्यावेळेस आपण इथं लाईनवर राहतो त्यावेळेस नारळ ऑटोमॅटिक पाठीमागे येतं. हात कुठल्याही प्रकारचा उचलला जात नाही. तुम्ही थोडं जवळ येऊन दाखवा हाताचा, बस तिथंच थांबा. हाताकडे लक्ष द्या मित्रांनो, नारळ कशा पद्धतीने वरती. मी लाईनीवर पाय ठेवल्यानंतर नंतर लाईन दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, मी हाताची कुठली मुवमेंट न करता नारळ ऑटोमॅटिक हे तुम्हाला पाठीमागं येणार. हे बघा, जिथं लाईन आहे, जिथं पाणी आहे तिथं नारळ ते दाखवणारच नक्की. त्याच्यानंतर आता आपण काय करतो माहिती का, मी पूर्व पश्चिम चालतोय, म्हणजे सोपी पद्धत, मी पूर्व पश्चिम चालतोय तेव्हा आपल्याला उत्तर दक्षिण लाईन भेटणार आहे. आता मी पूर्व पश्चिम चालतोय मित्रांनो, तर आपल्याला काय झालं माहिती आहे का, उत्तर दक्षिण लाईन ही भेटलेली इथं. पूर्व पश्चिम चालताना आपल्याला उत्तर दक्षिण लाईन भेटलेली. त्याच्यानंतर आपल्याला आता उत्तर दक्षिण चालायचे, त्यावेळेस आपल्याला पूर्व पश्चिम लाईन इथं निघते. तर मी ह्याच पद्धतीने नारळ धरून आपल्याला उत्तर दक्षिण चालायचं आहे. उत्तर दक्षिण चालताना आपल्याला इथं पूर्व पश्चिम लाईन इथं निघालेली मित्रांनो, म्हणजे दोन्हीचा क्रॉस इथं झाला. सगळ्यात सोपं माहिती मित्रांनो, क्रॉस कसा काढायचा. तर क्रॉस काढायला बऱ्याच जणांना जमत नाही, खूप सोपी पद्धत आहे ती, क्रॉस कसा निघतो ती. आपण याच्यात एक व्हिडिओ टाकलेला आहे, मी आत्ता पण दाखवतो क्रॉस कशा पद्धतीने निघतो. मी तुम्हाला हे सांगतो फक्त नारळ कशा पद्धतीने पाणी शोधलं गेलं पाहिजे. ज्यावेळेस आपण पूर्व पश्चिम चालतो त्यावेळेस आपल्याला ही उत्तर दक्षिण लाईन निघते, आणि ज्यावेळेस आपण ही उत्तर दक्षिण चालतो त्यावेळेस आपल्याला पूर्व पश्चिम लाईन निघते. तर आपल्याला दोन्ही लाईनी सापडलेल्या आहे. म्हणजे ह्या पद्धतीने आपल्याला नारळ कसं पाणी शोधता येतं हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. नारळ पण अशा पद्धतीचं पाहिजे, ते पण भरलेलं म्हणजे नारळ खूप जड पाहिजे पाण्याचं, जेवढं म्हणजे भरलेलं राहील पाणी, जेवढं जड राहील नारळ तेवढं ते तुमच्या फायद्याचं राहील. कारण जेवढ्या त्याला तो प्रेशर लागतो उचलायला, जेव्हा आपण धारेवर जातो नारळ भरलेलं असलं तर तेवढं जोरात म्हणजे तो आहे ना उचलायला थोडा त्याला छान जातं. आणि दुसरं गोष्ट अशी, लिंबाच्या काडीवर कशा पद्धतीने शोधलं पाहिजे आपण. तर आता विषय झाला नारळाचा. नारळाचा जर विषय तुम्हाला समजला असेल नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, तर नेमकी काय कमतरता याच्यात. दुसरी गोष्ट, आपल्या लिंबाच्या काडीवर कशा पद्धतीने शोधायचं, प्रोसेस तीच राहते मित्रांनो, वेगळं काहीच नसतं, एकदम सोपी पद्धत असते. आपण एकदम सोप्या भाषेत तुम्हाला समजून सांगितलं. दुसरी गोष्ट, आता लिंबाच्या काडीवर कसं शोधायचं. लिंबाची काडी मित्रांनो ह्या पद्धतीची घ्यायची आपल्याला. ही तुम्हाला पूर्ण दिसत, ही फक्त थोडी बेंड आहे, तर सरळ आपल्याला भेटली चांगलं. फक्त कावळा लिंबाच पाहिजे, आपलं झाड बहुतेक आहे ना असं 9-10 फुटं झाड पाहिजे, त्याला व्ही आकाराची काडी भेटती. मी याच्या आधी पण सांगितलं की आता थोडं व्हिडिओतच सांगितलं की जो मोठा लिंब असतो त्याच्या झाडा ज्या काड्या असतात त्या निंबर झालेल्या असतात. तर त्या काड्या काय होतं, मी ज्यावेळेस आपण हातात पकडतो त्यावेळेस ह्या अशा ज्यावेळेस आपण ह्या अशा मुवमेंटमध्ये पकडतो त्यावेळेस ती तुटून जाते. आणि जर आपण कवळ्या लिंबाची काडी जर घेतली तर ती आपल्याला ज्यावेळेस ह्या पोझिशनमध्ये पकडतो ती तुटत नाही. म्हणजे आपल्याला याच्यावर हातावर जेवढा जोर देता येईल आणि ज्या प्रेशरने आपल्याला क्रॉस म्हणजे लाईनीवर जायचं आहे त्या प्रेशरने काय होतं माहिती आहे का, काडी तुटत नाही आणि त्या प्रेशरने ती वरती येते. तर चला सोपी पद्धत लगेच तुम्हाला दाखवतो. क्रॉस तर आपला निघालेला आहे, नारळ क्रॉस निघालेला आहे आणि लिंबाच्या काडीवर आपल्या परत तिथंच चेक करायचं आहे. रँडमली तुम्ही लिंबाची काडी घेऊन फिरू शकताय, मग नारळ चेक करू शकताय, नाही तर नारळ घेऊन फिरू शकताय, त्याच्यानंतर लिंबाच्या काडी चेक करू शकताय. असं काहीच नाही, क्रॉस तुम्ही तारीनं चेक करा, लिंबाच्या काडीनं चेक करा, लोखंडी तार करा, तांबीची तार राहू द्या, नारळ राहू द्या, पॉईंट फक्त आपल्याला नेमकी मचका तो एक्झॅक्ट क्रॉस काढता आला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. तर या समोर या, मी तुम्हाला पुढं पुन्हा सांगतो, जवळ आहे थोडं. या पद्धतीचं आपल्याला आहे ना, हे बघा दोन्ही हात सरळ ठेवायचे, आपल्याला अशा मुठीत आहे ना लिंबाची काडी इथं पकडायची, त्याच्यानंतर पकडून आपल्याला फक्त नॉर्मल हात असा बेंड करून आपल्याला तो पोटाजवळ न्यायचा आहे सरळ असा. दिसतोय खाली खाली घ्या, चाल पाठीमागं चाल थोडं, असं पोटाजवळ न्यायचं आहे मित्रांनो. आणि ह्या पद्धतीने धरून आपल्याला असं चालायचं आहे. ज्यावेळेस आपण धारे जातो त्यावेळेस ती काठी ऑटोमॅटिक वरती येते, म्हणजे अजिबात आपल्याला हाताची हालचाल करायची गरज नाही. मी अजून सांगतो तुम्हाला, ह्या पद्धतीचं आपल्याला काडी इथं अंगठ्यामध्ये गुंतवायची, मूठ झाकायची, अंगठ्याचे बोटं वरतीच राहायचे, ते नंतर असे बेंड करायचे. आपला हात हा असं धरल्यानंतर हा फक्त वरती करायचा, हात खाली खाली न्यायचा इथं पोटाजवळ, थोडं खाली राहतो कॅमेरा, हां असं. त्याच्यानंतर आपल्याला चालत यायचं आहे मित्रांनो. या पद्धतीने आपल्याला धरायची आहे, बराच अंतर सुटला तर सुटू द्या, ज्यानंतर असं चालू होतं पोटापासून थोडं अंतर सोडायचं आणि ही काडी जिथं धार असते तिथं ऑटोमॅटिक उठते मित्रांनो. ज्यावेळेस आपण आता ही पूर्व पश्चिम लाईन फिरलेलो आहे आणि ज्यावेळेस उत्तर दक्षिण लाईन आपल्याला फिरायचं आहे त्यावेळेस सुद्धा ती मुवमेंट सेम अशीच आहे, फक्त असं चालत जायचं, जिथं धार येईल तिथं ती ऑटोमॅटिक गाडी मुवमेंट करते. आता हा काय झाला माहिती आहे का, मित्रांनो, आता कॅमेरा तर जस्टिफाय करतो माहीत नाही मला, पण तरी पण मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता ही जी लाईन आहे आपली, ही जी लाईन आहे, ही ज्यावेळेस मी पूर्व पश्चिम फिरलो त्यावेळेस ही लाईन आपल्याला उत्तर दक्षिण निघाली. आणि ही जी लाईन दिसते तुम्हाला, ही आपण ज्यावेळेस उत्तर दक्षिण फिरतो त्यावेळेस आपल्याला पूर्व पश्चिम लाईन निघतो. तर दोन्हीचा क्रॉस मित्रांनो इथं झालेला आहे या पद्धतीचा, असा हा सेंटर निघतो. तर हा जो मध्ये इथं जे आहे ही काडी जी ठेवलेली, हा त्याचा मेन सेंटर पॉईंट आहे. तर ह्या पद्धतीचा सेंटर पॉईंट पाहिजे मित्रांनो, अशा पद्धतीचा क्रॉस आहे. तर धर एक मिनिट, तुम्ही लिंबाची काडी घ्या किंवा नारळ घ्या, कशा पद्धतीने चेक करा. महत्त्वाचा काय माहिती का, क्रॉस कसा काढायचा. तर लिंबाची काडी एवढी मोठी का घेतली, मला बरेच जण कमेंट करतील. तर प्रत्येकाची पद्धत मित्रांनो वेगवेगळी असते. कोणी बारीक घेतं, कोणी याच्यापेक्षा बारीक पण घेतं, कोणी अर्धा फूट घेतं, कोणी 1 फूट घेतं, कोणी 2 फूट घेतं. आपण 3 फूट 3.5 फूट जेवढी काडी लांब भेटेल तेवढी अडचण नाही काही. तुम्ही कशा पद्धतीची काडी द्या, फक्त घ्या आणि पॉईंट व्यवस्थित काढा. महत्त्वाचं काय, पाण्याचा प्रेशर आपल्याला कळायला पाहिजे. तर काय होतं माहिती का, लिंबाच्या काडीला आपल्याला फक्त ही तीन म्हणजे 3 इंच हे वरती खनपूट ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ह्या पद्धतीची काडी तुम्हाला घ्यायची आहे आणि नारळ पण त्या अशा पद्धतीत पाहिजे. तर मित्रांनो, नारळ पण आपल्याला अशा पद्धतीचं पाहिजे, लिंबाची काडी पण अशी व्ही आकाराची या पद्धतीत पाहिजे. तुम्ही छोटी घ्या मोठी घ्या, काही फरक पडत नाही. आता सर मला हा एक प्रश्न होता, चप्पल घालून का तुम्ही चेक करता? ज्यावेळेस मित्रांनो आपण ग्राउंडवर जातो आणि आता उन्हाचं जर टेम्परेचर तुम्ही जर बघशाल 40, माझ्यामध्ये 40-45 टेम्परेचर असतं. आणि अशा परिस्थितीत तुम्ही जर उन्हात दुपारच्या वेळेस जर 12-1च्या दरम्यान जर तुम्ही चप्पल काढून जर तो पॉईंट जर फायनल करीत असाल तर मित्रांनो शक्य होणार नाही. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, त्यावेळेस तुम्हाला आमच्या व्यथा कळतील. तर प्रत्येकजण चप्पल घालूनच का चेक करतो, म्हणजे मीच नाही प्रत्येकजण तेच करतो. कारण एवढ्या टेम्परेचरमध्ये असं काही नाही, चप्पल घालून जी आर्थिंग भेटती आणि न चप्पल घालता जी आर्थिंग भेटती सारखीच आर्थिंग भेटते, असं काही नाही. चप्पल घातल्यावर आर्थिंग भेटणार नाही, हा गैरसमज आहे. चप्पल घातल्यावर सुद्धा आर्थिंग भेटती. आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्या दोन्ही गोष्टीवर पाणी चेक करता येतं आणि क्रॉस ह्याच्यावर सुद्धा आपल्याला काढता येतो. त्याच्यानंतर हा क्रॉस निघाल्यानंतर आपल्याला त्याच्यानंतर काही ईशान्य अग्निवायू वगैरे ह्या लाईनी भेटता का? हो भेटता. आता काही ठिकाणी भेटता, काही ठिकाणी नाही भेटत. तर आपण अशा पद्धतीनं चालायचं आहे. हां, इकडंच थांब, इकडंच थांब, पुढं नको चालू, तिथंच थांब. तर अशा पद्धतीने ते नारळ धरून चालायचं आहे. आता इथं लाईन भेटतं नाही माहीत नाही मला, पण याला पण एक आता क्रॉस लाईन भेटलेली, तिसरी लाईन. तर याला क्रॉसमध्ये ही तिसरी लाईन, कॅमेरा कुठे आहे? माझ्याकडे, तिकडं नाही, तिकडं नको होतो, फक्त कॅमेऱ्याकडे लक्ष होतं. ज्यावेळेस आपण ह्या पद्धतीने चालतो त्यावेळेस आपल्याला ही तिसरी लाईन भेटलेली. तर मग काय करायचं, ही तिसरी लाईनचा आता हा क्रॉस निघालेला आहे. त्याच्यानंतर परत एकदा मी आता जवळून दाखवतोय, तुम्ही काय करायचं, 7-8, 10-10 फूट अंतर सोडून लावून त्याचा म्हणजे विहिरीसारखा आकार एक त्याचा गोल रिंगण मारायचं. त्याच्यात आपल्याला कळतं की इथं क्रॉस लाईन ही आहे की नाही आहे. आता क्रॉस लाईन तर आपल्याला ही पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर लाईन ही भेटलेलीच आहे. त्याच्यानंतर तिसरी चौथी क्रॉस लाईन निघते का आपल्याला हे बघायचं आहे. त्याच्यानंतर मी आता थोडी जागा कमी असल्यामुळे मी थोड्या एरियातच मी तुम्हाला हे लगेच दाखवतोय. आता आपल्याला ही तिसरी लाईन इथं निघालेली मित्रांनो.
त्याच्यानंतर परत आपल्याला याच पद्धतीनं चालायचं आहे. आता इथं झालीच आहे लाईन, इथं मेन लाईन आहे आपल्याला जी म्हणजे उत्तर दक्षिण फिरताना आपल्याला पूर्व पश्चिम लाईन निघालेली ती तर आहेच. त्याच्यानंतर आपल्याला आज परत चेक करायचं आहे चौथी लाईन भेटते का. यस, चौथी लाईन पण इथं आपल्याला भेटलेली आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं ही चार लाईनीचा आपल्याला क्रॉस इथं झालेला आहे. चार लाईनचा क्रॉस झाला. त्याच्यानंतर ही लोड लाईन वगैरे कसे चेक करायचा हे तुम्हाला उद्याच्या परवाच्या व्हिडिओमध्ये येऊन जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. तर चला मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जेणेकरून बऱ्याच जणांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना शिकायला सोप्या पद्धतीनं भेटेल. मित्रांनो, आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नेमकी घंटीचं बटन दाबायला विसरू नका, कारण घंटीचं बटन जर दाबलं नाही म्हणजे ऑलवर जर तुम्ही बटन केलं नाही तर तुमच्यापर्यंत आपले व्हिडिओ येणार नाही. जर ऑलवर तुम्ही जर प्रेस करून ठेवलं बटन तर तुमच्यापर्यंत नक्कीच आपले व्हिडिओ रोजचे रोज पोहोचत जातील. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो. आपला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा आणि प्रत्येकाने एक झाड तर नक्कीच लावा. शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये मी हेच सांगेन, निसर्ग वाढवा, पाणी म्हणजे कसं आहे, झाडांची गरज खूप आहे, पाणी जिरायची जागा खूप करा, कारण ज्या ड्राय एरियात पाण्याची गरज खूप असते. मी परत पुन्हा पुन्हा व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहे प्रत्येक वेळेस. तुम्ही पाणी जिरण्यासाठी थोडीफार का आपल्या क्षेत्रात जागा करा आणि झाडं जास्त जेवढं जेवढं लावता येईल जास्तीत जास्त तेवढे नक्की लावा. जे झाडं लावतील त्यांनी मला एक फोटो जरी पाठवला, नाव असं तरी टाका, मी व्हिडिओमध्ये नक्कीच तो व्हिडिओ आपला तुमचा फोटो अपलोड करीन. ज्यांचा फोटो येईन पहिला त्यांचा व्हिडिओ मी माझ्या व्हिडिओमध्ये नक्कीच ॲड करीन. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.